सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 8 जानेवारी 2025, powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. सुसंस्कृत महाराष्ट्राची ओळख जपावी, बीड घटनेवर पृथ्वीराज चव्हाण आक्रमक. खंडणीखोरांना राजाश्रय देऊ नका, उच्चपदस्थांचे राजीनामे घेऊन कडक कारवाई करा. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येची सखोल चौकशी होऊन देशमुख कुटुंबियांना न्याय मिळालाच पाहिजे, अशी आग्रही मागणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी पुण्यात निघालेल्या मोर्चादरम्यान केली. गेल्या 6 महिन्यात दररोज लागणाऱ्या वस्तू 30% वाढ. दैनिक भास्करच्या रिपोर्टनुसार गेल्या 6 महिन्यात खाद्यतेल, साबण, चहा, कॉफी, चॉकलेट, बिस्किट यासारख्या FMCG म्हणजे दररोज लागणाऱ्या वस्तूंच्या किमती गेल्या 6 महिन्यात अंदाजे 20% वाढल्या आहेत आणि येत्या 3 महिन्यात अंदाजे 30% किमती अजून वाढण्याची शक्यता आहे. सर्व चारचाकी वाहनांना फास्टॅग अनिवार्य. सर्व चारचाकी वाहनांना 1 एप्रिल 2025 पासून फास्टॅग लावणे अनिवार्य करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. सर्व वाहनांचा पथकर त्या दिवसापासून केवळ फास्टॅगद्वारेच भरावा लागणार आहे. 500 रुपयांची लाच घेताना फलटणचा कोतवाल एसीबीच्या जाळ्यात. जमीन खरेदीनंतर सातबारावर नाव लावून घेण्यासाठी 1000 रुपयांची लाच मागून 500 रुपये स्वीकारताना दीपक दौलतराव उदंडे, वय 49, राहणार फलटण याला अँटी करप्शन ब्युरोने रंगेहात पकडले. सन 2024-25 करिता जिल्ह्याला सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजनेचा संपूर्ण अर्थसंकल्पित निधी विहित वेळेत खर्च करावा. कामे गुणवत्तापूर्ण होण्यासाठी यंत्रणांनी सतर्क राहावे, जिल्हाधिकारी संतोष पाटील. सन 2024-25 करिता जिल्ह्याला सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 575 कोटी रुपये, अनुसूचित जाती उपयोजनेअंतर्गत 95 कोटी रुपये व आदिवासी घटक रागीराम योजनेअंतर्गत 1 कोटी 64 लाख असा एकूण 671 कोटी 64 लाखांचा निधी अर्थसंकल्पित झाला आहे. हा सर्व निधी यंत्रणांनी विहित मुदतीत गुणवत्तापूर्ण कामावर खर्च होईल याची कटोकट दक्षता घ्यावी. अंमलबजावणी यंत्रणेने अधिकच्या निधीची मागणी करत असताना वस्तुनिष्ठपणे स्थितीचा आढावा घेऊनच निधीची मागणी करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिले. मांढरदेव श्री क्षेत्र काळूबाईची यात्रा सुरक्षित वातावरणात पार पाडण्यासाठी यंत्रणांनी समन्वयाने जबाबदाऱ्या पार पाडाव्यात, जिल्हाधिकारी संतोष पाटील. मांढरदेव श्री क्षेत्र काळूबाई देवीची यात्रा 12 जानेवारी ते 29 जानेवारी या कालावधीत होणार आहे. यात्रा शांततेत, उत्साहात व सुरक्षित वातावरणात पार पाडण्यासाठी सर्व यंत्रणांनी संबंधित समन्वयाने काम करून आपल्या जबाबदाऱ्या पार पाडाव्यात. यात्रा कालावधीत कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी सर्वांनी दक्ष राहावे, असे निर्देश जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिले आहेत. 24व्या सातारा ग्रंथ महोत्सवाचे 10 ते 13 जानेवारी रोजी आयोजन. सातारा जिल्हा परिषदेच्या मैदानावर तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी नगरीमध्ये 24वा ग्रंथ महोत्सव दिनांक 10 ते 13 जानेवारी रोजी दरम्यान रंगणार आहे. या निमित्ताने विविध सांस्कृतिक व शैक्षणिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती ग्रंथ महोत्सव समितीचे कार्यवाह शिरीष चिटणीस यांनी पत्रकार परिषदेत दिली. देऊर तालुका कोरेगाव येथील अनिकेत शिंदे UPSC परीक्षेत देशात 18वा.
देऊर तालुका कोरेगाव येथील अनिकेत शिंदे यांनी संघ लोकसेवा आयोग UPSCद्वारे घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये देशात 18वा क्रमांक पटकावला. त्यांची EPFO अंमलबजावणी अधिकारी, भारत सरकार यापदी निवड झाली आहे. यापूर्वीही महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या राज्यसेवा 2023 परीक्षेमध्ये राज्यात 92वा क्रमांक मिळवून महाराष्ट्र शासनाच्या राजपत्रित अधिकारी त्यांची निवड झाली होती. शिरंबे तालुका कोरेगाव येथे ऊसाच्या मुळ्या अंगावर पडून ट्रॅक्टर चालकाचा मृत्यू. कोरेगाव तालुक्यातील शिरंबे येथे रहिमतपूर कोरेगाव रस्त्यावर रात्री 9 वाजण्याच्या सुमारास ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीतील ऊसाच्या मुळ्या पडून ट्रॅक्टर चालक अविनाश हनुमंत कुंभार, वय 21, राहणार बोर्डा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव याचा मृत्यू झाला आहे. सातारा शहरातील बाजारपेठेतून दुचाकीची चोरी. सातारा शहरातील बाजारपेठेतून दुचाकी चोरी केल्याप्रकरणी अज्ञाताविरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 2 जानेवारी रोजी सकाळी 10 ते 12 वाजण्याच्या सुमारास सातारा शहरातील गणेश ज्वेलर्स दुकानाच्या समोर असलेल्या पार्किंगमधून अमित लक्ष्मण गाडवे, राहणार बोपर्डी, तालुका वाई, जिल्हा सातारा याची दुचाकी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. पोलीस अधिक तपास करीत आहेत. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.